नमस्कार, माझे नाव दीपाली गायकवाड आहे. काल आपण महाराष्ट्राचे आराध्यदैवत म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती पाहिली. त्यांनी स्वराज्य निर्माण केले, त्यामध्ये अनेक किल्ले जिंकले होते. त्याच किल्ल्यातील पहिला किल्ला तोरणा म्हणजेच प्रचंडगड किल्ला होय. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तोरणा हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सह्याद्र सह्याद्री पर्वतरांगांमधील डोंगरी किल्ला आहे. तोरणा अथवा प्रचंडगड हा पुणे जिल्ह्यातला दुर्गकोटातील अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे. तोरणा किल्ला म्हणजेच प्रचंडगड किल्ला हा पुणे जिल्ह्यातील वेल्हे या ठिकाणी वसलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. पुणे शहरापासून जवळपास साठ किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये तोरणा किल्ला आहे. पुण्यातील अतिदुर्गम आणि अतिविशाल किल्ला म्हणून तोरणा किल्ला ओळखला जातो. पुणे जिल्ह्यातील वेल्हेजवळ सह्याद्रीच्या डोंगर रांगेतून दोन पदर फुटून समोर गेले आहे आहेत. त्यातील एका पदरावर तोरणा किल्ला वसलेला आहे. दुसऱ्या पदरावर राजगड किल्ला आहे. राजगड असलेल्या या दुसऱ्या पदाला भुलेश्वराची रांग देखील म्हटले जाते. सह्याद्रीच्या पर्वतरांगेवर उंच डोंगरावर अठरा पॉईंट दोनशे शहात्तर उत्तर अक्षांश व त्र्याहत्तर पॉईंट सहाशे तेरा पूर्व रेखांश वर तोरणा किल्ला आहे. वेळवंडी नदी आणि कानद नदीच्या खोऱ्यांनी तोरणा किल्ल्याला अनेक सौंदर्य भरभरून बहाल केले आहे. या दोन नद्यांच्या खोऱ्यात वसलेला तोरणा किल्ला अजूनच सुंदर दिसू लागतो. शौर्य, पराक्रम, शिवविचार बरोबरच साक्षात छत्रपतींच्या स्वराज स्वराज्य विचारांचा पहिला साक्षीदार झाले झालेला तोरणा म्हणजेच प्रचंडगड किल्ला हा आज देखील शिवविचार छातीवर घेऊन उभा आहे. पुणे शहरापासून साठ किलोमीटर अंतरावर राजगडाच्या शेजाऱ्याला असलेल्या तोरणा किल्ल्याच्या पश्चिमेला कानद खिंड आणि पूर्व दिशेला बामण व खरीव खिंडी आहेत. वेल्हे गावाजवळ सह्याद्रीच्या डोंगरात उभा असलेला तोरणा किल्ला हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून तोरणा किल्ल्याची उंची ही साधारण एक हजार चारशे मीटर इतकी आहे. स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी एक हजार सहाशे सत्तेचाळीसमध्ये सामील करून घेतलेला तोरणा म्हणजेच प्रचंडगड किल्ल्यावरून राजगड किल्ला, सिंहगड किल्ला, रायगड किल्ला, पुरंदर किल्ला, लिंगाणा किल्ला हे देखील किल्ले आहेत दिसतात. आपण पहिला मुद्दा पाहणार आहोत तोरणा किल्ल्याचे स्थान.
पुणे शहराच्या नैऋत्य दिशेला अंदाजे साठ किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या डोंगरा डोंगररांगेत तोरणा किल्ला वसलेला आहे. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून रस्त्याने वेल्हे मार्गे तोरणा किल्ला चांगला जोडलेला आहे. तोरणा किल्ल्याचा प्रवास हा घाटवळणाच्या गावांमधून जात असल्यामुळे तोरणा किल्ला निसर्गरम्य वातावरणात रमून जाण्याबरोबर आपल्या आपल्याला पराकोटीचा आनंद देतो. दुसरा मुद्दा पाहणार आहोत तोरणा किल्ल्याचा इतिहास. पुणे शहरापासून साठ किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या डोंगरात उभा असलेला आभाळाला ग गवसणी घालणारा तोरणा किल्ला हा नेमका कुणी बांधला याचा स्पष्ट पुरावा इता इतिहासामध्ये उपलब्ध नाही. तोरणा किल्ल्यावर असलेल्या लेण्या आणि मंदिरांच्या अवशेषावरून हा किल्ला पूर्वी शैवपंथाचा एक आश्रम असावा असा अंदाज इतिहासकारांकडून लावला जातो. इतिहासातील अस्पष्ट पुराव्यानुसार इसवी सन चौदाशे सत्तर ते इसवी सन चौदाशे शहाऐंशी या दरम्यान मालिक अंबर याने हा तोरणा किल्ला जिंकून घेऊन बहमनी राज राजवटीच्या सत्तेखाली आणला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकण्यापूर्वी हा किल्ला निजामशाहीत होता. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर स्वराज्याची शपथ घेतली. स्वराज्य स्थापन करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या निवडक सहकाऱ्यांच्या मदतीने तोरणा किल्ला जिंकून घेऊन स्वराज्याचे तोर तोरण बांधले. स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला तोरणा किल्ला हा पहिला किल्ला होय. वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला होता. छत्रपती शिवाजी महाराज हे तोरणा किल्ल्याची पाहणी करत असताना तोरणा किल्ल्याचा प्रचंड विस्तार पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. तोरणा किल्ला जिंकल्यानंतर गडावर सापडलेल्या गुप्तधनाचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड किल्ला बांधण्यासाठी केला असे सांगितले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ल्यावर काही इमारती बांधून ठेवल्या घेतल्या. मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये तोरणा किल्ल्याचा समावेश नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका झाल्यानंतर त्यांनी स्वराज्यातील बऱ्याच किल्ल्यांचा जीर्णोद्धार केला. त्यात तोरणा किल्ल्यावर पाच हजारहून इतका खर्च करून तोरणा किल्ला नव्याने बांधून घेतला. बराच काळ स्वराज्यामध्ये असलेला तोरणा किल्ला छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मुघलांकडे गेला. मुघलांच्या ताब्यात गेलेला हा तोरणा किल्ला शंकराजी नारायण या सचिवाने परत स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. इसवी सन सतराशे चारमध्ये औरंगजेबाने तोरणा किल्ल्याला वेढा देऊन लढाई करून तोरणा तोरणा किल्ला जिंकून घेतला. औरंगजेबाने तोरणा किल्ला जिंकल्यानंतर त्याचे नाव बदलून फुतूह उल गैब असे ठेवले. याचा अर्थ दैवी विजय असा होतो. चार वर्षे औरंगजेबाच्या ताब्यात असलेला तोरणा किल्ला सतराशे आठमध्ये पुन्हा सरसेनापती नागोजी कोकाटे यांनी शिताफीने तोरणा किल्ल्यावर आपली माणसे पाठवून तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. याच्यानंतर तोरणा किल्ला हा शेवटपर्यंत मराठ्यांच्या ताब्यात म्हणजे स्वराज्यामध्ये राहिला. असे सांगितले जाते की औरंगजेबाने मराठ्यांशी लढाई करून जिंकलेला तोरणा हा एकमेव किल्ला असावा. तिसरा मुद्दा आपण पाहणार आहोत तोरणा किल्ल्यावरील पाहण्यासारखी ठिकाणे. तोरणजाई देवी मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेत तोरणा किल्ला जिंकून घेतला. जिंकलेल्या तोरणा किल्ल्याची डागडुजी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काही कामगारांची नेमणूक केली. तोरणा किल्ल्याची डागडुजी करत असताना कामगारांना गडावरती बावीस सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे सापडले. त्या ठिकाणीच छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणजाई देवीचे मंदिर बांधून घेतले. तोरणा किल्ल्यावर गेल्यानंतर कोठी दरवाजाच्या स समोर एक छोटेसे मंदिर पाहायला मिळते, तेच ते तोरणजाई देवीचे मंदिर. त्यानंतर दुसरे ठिकाण आहे मेघाई देवी मंदिर. तोरणा किल्ल्यावर मेघाई देवीचे एक प्राचीन मंदिर आहे. या मेघाई देवीच्या मंदिरामध्ये तोरणा किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या वेला गावचे लोक नवरात्रमध्ये मेंगाई देवीच्या मंदिरासमोर उत्सव साजरा करतात. तोरणा किल्ला पाहण्यासाठी गेलेले पर्यटक, किल्ला प्रेमी हे मेंगाई देवीच्या मंदिरामध्ये आराम करू शकतात. तिसरं ठिकाण आहे झुंजार माची. तोरणा किल्ल्यावरील दिंडी दरवाजाच्या खालच्या भागाला झुंजार माची पाहायला मिळते. झुंजार माची पाहण्यासाठी तोरणा किल्ल्यावरील हनुमान बुरुजापासून मेंगाई देवीच्या मंदिराच्या बाजूने दिंडी दरवाजातून झुंजार माची पाहण्यासाठी जाता येते. पावसाळ्यामध्ये झुंजार माचीवर सर्वत्र दाट धुके पसरलेले असते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये या ठिकाणी जाणे धोक्याचे ठरू शकते. चौथे ठिकाण आहे बुदला माची. तोरणा किल्ल्यावर किल्ल्याच्या पश्चिम भागाला बुदला माची आहे. बुदला माचीवरील पायरे दरवाजातून तोरणा किल्ला पाहण्यासाठी सहजपणे जाता येते.
तोरणा किल्ल्यावरून राजगडावर जाण्यासाठी बुधलामाची वरील भागात भगत दरवाजातून रस्ता आहे. या रस्त्याने आपण तोरणा किल्ला पार करून राजगड किल्ला पाहण्यासाठी जाऊ शकतो. पाचवे ठिकाण आहे तोरणेश्वर मंदिर. तोरणा किल्ल्यावर पूर्वी महादेवाला समर्पित तोरणेश्वराचे मंदिर होते. तोरणा किल्ल्यावरील मेंगाई देवीच्या मंदिराच्या बाजूला हे तोरणेश्वराचे मंदिर असल्याचे सांगितले जाते. आज त्या ठिकाणी त्या मंदिराचे भग्न अवशेष आहेत. त्यानंतर आपण चौथा मुद्दा पाहणार आहोत, तोरणा किल्ल्याची वास्तुकला. उंच डोंगरावर स्थित असलेला तोरणा किल्ल्याच्या शिखरा शिखरावर त्याच्या स्थापत्यकलेच्या अवशेषांमधून स्वराज्यकालीन इतिहास जिवंत पाहायला मिळतो. तोरणा किल्ल्याचे प्रवेशद्वार, द्वार, दरवाजे, बुरुज, तटबंदी, मंदिरे, बालेकिल्ल्याचे अवशेष तोरणा किल्ल्याच्या वैभवशाली आणि गौरवशाली ऐतिहासिक भूतकाळाच्या कथा सांगू लागतात. तोरणा किल्ल्यावरील अवशेष पाहून शतकानुशतके असलेला निसर्गाचा चमत्कार असलेला पूर्ण तोरणा किल्ला आपण अनुभवू शकतो. पाचवा मुद्दा आपण पाहणार आहोत, तोरणा किल्ल्याचे नैसर्गिक सौंदर्य. तोरणा किल्ला ऐतिहासिक घटनांशिवाय नैसर्गिक नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आणि नैसर्गिक सौंदर्य छातीवर घेऊन अभिमान बाळगणारा किल्ला आहे. डोंगर, दऱ्या, हिरवीगार झाडी असलेला जंगली परिसर, धुक्याने आच्छादलेले छोटे मोठे डोंगर, टेकड्या आणि डोंगरावरून दरीमध्ये कोसळणाऱ्या धबधब्यांचे विहंगम दृश्य हे पाहण्यासाठी एक अविस्मरणीय आठवण देऊन जाते. निसर्गप्रेमी, पक्षीप्रेमी, फोटोग्राफर्स आणि एकूणच पर्यटकांना तोरणा किल्ल्याच्या सभोवतालचा रमणीय परिसर फिरून शांततेचा आणि निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद मनसोक्त भेटू शकतो. अशा प्रकारे आपण तोरणा किल्ल्याविषयी सविस्तर माहिती पाहिली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.